नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे. आज आपण बघूयात संभावित फेरे. संभाजीनगरचा एक्सप्रेस लखन व अर्जुन यांचा देखील संभावित फेरा पाहायला मिळू शकतो. ही जोडी प्रत्येक मैदानात गुलालाची मानकरी ठरली आहे. वेगाचा शेवट निंबाळकर सरांचा सर्जा व मोरदरीचा हरण्या ही जे ही देखील जोडी आपल्याला पाहायला मिळू शकते. सर्जाने सलग मैदानात गुलाल पटकवला आहे. निश्चितच या मैदानात पण तो गुलालाचा मानकरी ठरेल. मोरदरीचा हरण्या देखील चालू सीझनमध्ये सलग गुलालात राहत आहे. प्रेक्षकांच्या मनातील जोडी राहुल पाटील यांचं काळीज मथुर आणि बकासूर ही देखील जोडी आपल्याला दिसू शकते. राहुल पाटील यांचा मथुर आणि महिब्या यांचा देखील संभावित फेरा आपल्याला पाहावयास सर्जा आणि पिस्टन ही जोडी देखील सलग दोन मैदानात गुलालाची मानकरी ठरली आहे. ही जोडी पण आपल्याला पाहायला मिळू शकेल. बकासूर आणि लखन यांचा देखील फेरा होऊ शकतो. या जोडीला जबरदस्त अशी स्पीड आहे. ही जोडी पळाली तर नक्कीच गुलालाची मानकरी ठरेल. चालू सीझनचा बादशाह घोटचा सर्जा आणि बिनजोडला पळणारा भुंगा यांचा देखील संभावित फेरा नव्याण्णव टक्के फिक्स मानला जात आहे. त्यांचा बिनजोडचा फेरा देखील काढण्यात आला आहे. लाडू आणि बलमा ही देखील जोडी नव्याण्णव टक्के पळताना आपल्याला दिसणार आहे. लाडू आणि बलमा ही जोडी पळाली तर नक्कीच गुलालामध्ये राहू शकते. कॉकटेल आणि पिस्टन ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसू शकते. सध्याच्या सीझनमध्ये कॉकटेल जाईल त्या मैदानावर गुलालाचा मानकरी ठरत आहे. पिस्टन देखील सध्या त्याचा तुफानी वेग दाखवत आहे. तुमच्या मते कोणती जोडी गुलालाची मानकरी ठरेल हे नक्की सांगा व तसेच कोणती जोडी पळावी असे तुम्हाला वाटते हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.